निवडणुकीमध्ये लँड जिहादचा मुद्दा परिणामकारक ठरण्याची शक्यता आहे. लँड जिहादच्या माध्यमातून मतांच्या ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला जातोय. महायुतीच्या नेत्यांनी विरोधकांवर आरोप केलेला आहे. हिंदू संघटनांकडून लँड जिहादला विरोध केला जातोय. विधानसभा निवडणुकांवरून राज्यभरात राजकारण तापलेलं आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आक्रमक आरोप करतायत, तर राजकीय पक्षांच्या सभा आणि बैठकांमध्येही एकमेकांना आव्हानं दिली जात आहेत. यामध्ये Land Jihad हा नवा मुद्दा समोर आलाय. काही घुसखोरांच्या मदतीने Land Jihad करत अनेक ठिकाणच्या जमिनी हडपण्याची प्रकरणं सध्या उघडकीला येत आहेत. तर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लँड जिहादचा मुद्दा परिणामकारक ठरण्याची शक्यता दिसून येते.
जो घुसपैठिया जमीन हड़प कर कर बैठे हैं उनको भी मैं कहना चाहता हूं, चैन की नींद सोना बंद कर दो। भाजपा सरकार आएगी, ये भेंट से, दान से जमीन हड़पाने का कानून हम लाएंगे, इसको प्रतिबंधित करेंगे और उसको रिट्रोस्पेक्टिव इफेक्ट से लाकर जिन महिलाओं का भूमि गया है उनको फिर से वो महिलाओं के नाम पर लाने का काम भी करेंगे।
वातावरण चुनावचं आहे, पण ह्याच्या आधी म्हणजे खूप प्लॅनिंगने Land Jihad कसा करता येईल ह्यावर खूप वर्षापासून ह्यांच्या प्लॅनिंग चालू आहे आणि भरपूर प्रमाणात Land Jihad खूप वाढला आहे. तुम्ही कुठेही घ्याल, तुम्ही बघेल की पोलीस स्टेशनच्या बाजूलाच पण ते सोडत नाही आहे. कुठलाही ब्रिज असू द्या, हायवे असू द्या, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, सगळीकडे बाजूला बघा तुम्ही मोठे मोठे इलिगल स्ट्रक्चर बांधले गेले आहे. ते कुठून फंड येतात, काय येतात ते माहिती नाही. ते फेरीवाल्यांचे धंदे पण खूप वाढले, ते पण मुंब्रावरून कुठून कुठून येतात. ते इथे चेंबूरला आमच्या पूर्ण हिंदू बहुल एरिया आहे, तिथे पण खूप मोठ्या प्रमाणात लँड जिहादचं पर, पर, प्रणमा प्रमाण वाढलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मुंबईसह राज्यामधील अनेक शहरातील काही विशिष्ट भागामधील मतदारांचा टक्का वाढल्याचं दिसून येत आहे. लँड जिहादच्या माध्यमातून असे अनेक धक्कादायक प्रकार वाढताना पाहायला मिळत आहेत. याबाबत कोकणातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी, पाहूयात.
लव जिहाद नंतर जर दुसरी घटना घडत असेल आणि ज्याचे पडसाद जे आहेत ते संपूर्ण देशभरात पाहायला मिळतात ते म्हणजे लँड जिहादचे. आणि Land Jihad सध्या फोफावतोय, अगदी तळागाळात जर अगदी जमिनी घेण्याचे प्रकार जे आहेत ते वाढताना दिसत आहेत. आपण जर पाहिलं तर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते वाढताना दिसत आहेत. आपल्यासोबत काही या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, काय सांगाल, आपल्याला लँड जिहादबद्दल काय माहिती आहे आणि Land Jihad आता फोफावतोय असं कसं बघता?
Land Jihad पोहोचत आहे म्हणूनच वक्फच्या कायद्यात सुधारणा केली जाणार आहे. कारण त्यांना इतकी सूट देऊन ठेवलेली की तुम्ही कुठेही बोट दाखवा, ती जागा आमची, मग ते मंदिर असू द्या काही असू द्या. आणि हा तर प्रश्न कोकणामध्ये आमच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहे. जवळजवळ नाही म्हटलं तरी एक साठ ते सत्तर एकर जमीन ही लँड जिहादच्या खा खाली गेलेली आहे तिथे. आणि तिथला एकही मुस्लिम हा को सिंधुदुर्ग जिल्ह्यातला नाही आहे. बांद्याचा पुढचा जो भाग आहे सगळा तळकट वगैरे या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात तो Land Jihad ही व्यवस्था पसरलेली आहे. आता ती त्यांचीच आहे, फक्त ते काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये शेती करतात आणि काही उत्पन्न घेतात असं सांगतात, परंतु ती लँड जिहादच आहे.
म्हणजे छोट्या मोठ्या जमिनी घ्यायच्या आणि त्या लाटायच्या आणि नंतर मग ते नावावर करून घ्यायचं, असे प्रकार जे आहेत ते चाललेले आहेत. आपण कसं बघताय आपण कसं बघताय याकडे?
नावावर होत नाही जमीन.
आम- आम्ही त्याचा निषेध करतोय, कारण जमिनी आमच्या आहेत आणि त्या वक्फ बोर्डाच्या नावावर जात आहेत. परत त्याचे दादही मागता येत नाही ना आपल्या म, भारतातल्या सर न्यायालयात कुठल्या अम, मागता येते दाद, तर त्याचा आम्ही निषेध करतोय.
याचे पडसाद जे आहेत ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात असतील, रत्नागिरी जिल्ह्यात असतील, आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण कसं बघताय याकडे की वक्फ बोर्डचा जो कायदा आहे तो रद्द व्हावा अशा पद्धतीचं वक्तव्य जे होतं आहे आपण ऐकलं असेल, आपण कसं बघताय?
निश्चितच या कोकण भूमीतली जी जमीन आहे ती तरी निदान आपल्या हातून जाऊ नये अशी सगळ्यांची मनीषा आहे, इच्छा आहे की कुठल्याही परिस्थितीत कोकणाचा जो निसर्ग आहे तो राखून ठेवण्यासाठी या जमिनी ज्याच्या त्याच्या मालकाकडेच राहिल्या पाहिजेत, यासाठी आम्ही आग्रही आहोत. आणि या सगळ्या वक्फ बोर्डाच्या कायद्याप्रती आम्ही निषेध करतो की अशा प्रकारचा कुठलाही कायदा टिकू नये, यासाठी सगळ्या जनतेने प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे.
लँड जिहादच्या माध्यमातून कुठेतरी वोट बँक वाढवण्याचं काम चाललंय असं वाटतंय?
शंभर टक्के.
हो.
हां, म्हणजे कसं आहे, Land Jihad बरोबर जिथे त्यांनी जमिनी लाटल्या की त्याबरोबर तिथे तिथे त्यांची समाजाची लोकं राहायला येणार आणि राहायला आल्याबरोबर त्यांची संख्या वाढणार आणि आपोआप आपली संख्या कमी होणार. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी त्याला एकामेकाला लागून येतात. त्यामुळे लँड जिहादला आम्ही निषेध करतो, तो असू नये अशी आमची इच्छा आहे.
तर निश्चितच जर पाहिलं तर लँड जिहादला आमचा विरोध आहे आणि आम्हाला आम्ही हा विरोध कायम ठेवणार आणि जोपर्यंत हा वक्फ बोर्डचा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आमचा लढा असाच चालू राहणार असं ग्रा या ठिकाणी हिंदू वर्णीयांचं म्हणणं जे आहे ते पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत होलमसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.